या ठिकाणी माझी वसुंधरा अभियान वर्ष पाचवे या अंतर्गत गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर 2024मध्ये ग्रामपंचायत वर्णेच्या वतीनं एक आव्हान करण्यात आलं होतं आणि त्या उपक्रमाअंतर्गत एक आपल्यासाठी कार्य दिलेलं होतं. प्लॅस्टिक गोळा करणे, प्लॅस्टिकचे कागद प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये भरून आपण गोळा करायचे होते आणि त्याला आपण प्रतिसाद देऊन विद्यार्थ्यांनी चांगला प्लॅस्टिक संकलन गोळा केलेलं आहे, प्लॅस्टिक संकलन केलेलं आहे. तर त्या स्पर्धेचं बक्षीस वितरण या ठिकाणी करण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच शहाजी काळंगे, त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीचे ग्रामविस्तार अधिकारी, ग्रामविकास अधिकारी श्री कंटे साहेब, त्याच पद्धतीनं ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य हे या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वर्णे शाळा व्यवस्थापन समिती तसेच सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापक यांच्या वतीनं या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर करतील.
तुम्ही केलंच काय?
लाईट गेली.
असू दे. माझे सहकारी श्री अवसरे सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण ज्या ज्या आपल्या शाळेच्या विकासाच्या दृष्टीने किंवा अधिक माहितीसाठी जे उपक्रम राबवले जातात, म्हणजे शैक्षणिक उपक्रम राबवतो, त्याचबरोबर इतर जे सामाजिक उपक्रम जे आहेत आपले, ते उपक्रम राबवण्यासाठी या शाळेतील विद्यार्थी आणि सर्व शिक्षक या ठिकाणी काम करत असतात. आपण सांगितल्याप्रमाणे गेल्या वर्षी प्लास्टिक निर्मूलन, त्यानंतर बीज संकलन याचं काम शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि मार्गदर्शक शिक्षकांनी खूप चांगल्या पद्धतीने केले. या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण करण्यासाठी आपल्या वर्णेगावचे सरपंच आणि त्यानंतर ग्रामपंचायतीचे सदस्य, त्यानंतर ग्रामविकास अधिकारी कंटे सर या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल शाळेच्या वतीने मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि इथून पुढं ज्या काही उपक्रम असतील, या उपक्रमासाठी आम्ही शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी आपल्याला सहकार्य करण्याच्या ठिकाणी मी मान्य करतो आणि आपल्या गावाच्या दृष्टीनं एक चांगल्या प्रकारचं काम करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू असं सांगतो आणि थांबतो.
त्यांनी मशीन चालू केलं.
तुम्ही काय बोलणार?
उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार. सर्व बालचमू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण डिसेंबर महिन्यामध्ये बाहेरच्या वरांड्यामध्ये सर्वांच्या समोर आपण सांगितलं होतं की जी मुलं आपल्याला तो कालावधी दिलेला होता आणि त्या कालावधीमध्ये प्लास्टिक जास्तीत जास्त गोळा करतील त्या प्रमाणात त्यांना आपण त्यांना वही आणि पेन असं देणार आहोत, असं आपण त्यांना डिक्लेअर केलं होतं, सांगितलं होतं.
बंद करू का? लाईट वर करा.
तर त्या पद्धतीनं तुम्ही जेवढं प्लास्टिक गोळा केलं की नाही तेवढं सगळं आपण वजन केलेलं आहे आणि जेवढं वजन केलंय त्या पट्टीमध्ये आपण तुम्हाला आज या ठिकाणी बक्षीस हे देणार आहे. आणि जी आपण जी योजना जी पाठीमागे राबवली होती तीच योजना आपण या वर्षी सुद्धा राबवतो. म्हणजे आतापासून आपण सुरुवात करायची, ह्या वर्षी सुद्धा आपल्याला प्लास्टिक गोळा करायचा आहे. पहिलं गोळा केलेला ते आता जमा होणार आहे आणि आतापासून आजपासून तुम्ही हे प्लास्टिक गोळा करायचं आहे. आज जशी तुम्हाला बक्षीस मिळणार आहे तसंच बक्षीस पुढच्या वर्षी सुद्धा मिळणार आहे. तुम्ही किती किलो गोळा करणार आहे या हिशोबावरती तुम्हाला मिळणार आहे. आता काही जणांनी 2 किलो गोळा केले, काही जणांनी 3 किलो गोळा केलेला आहे.
5 मिनिटं थांब, कार्यक्रम संपल्यानंतर दे.
तर ज्यांनी 3 किलो प्लास्टिक गोळा केले त्यांना 3 वह्या आणि 3 पेन मिळणार आहे. हे असं बक्षिसाचं स्वरूप आहे. त्याचबरोबर आपण हे मेहंदी स्पर्धा सुद्धा आपण इथं या आपल्या शाळेमध्ये घेतली होती, तर त्यामध्ये सुद्धा आपण 3 नंबर काढलेले आहेत. त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी बक्षीस आपण वही आणि पेन या स्वरूपामध्ये देत आहोत. तर अनाउन्समेंट पण काय
घेऊया. मेहंदीचे निकाल पाहिजे.
मेहंदीचे
आता काय करा, एक एक
आता सगळ्यांचं एकत्र
आता फक्त प्लॅस्टिकच घेऊया.
प्लास्टिक एक नाही नाही, एक एक प्रत्येकाला द्या आणि दोन काय तीन असेल ते बाहेर राहिले ते त्यांना द्यायला येतील ना, म्हणजे सगळ्यांना होईल ना.
प्लास्टिक हां बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
प्लॅस्टिक संकलनामध्ये
आता सगळ्यांनाच द्या एक
अक्षरशः मी काय म्हणतोय,
सगळ्यात पहिल्यांदा
या तो क्या है कोई नहीं।
प्लास्टिक आणि मेहंदी एक एक तर देणारच आहे आपण, आणि एक एक सगळ्यांना देऊया आणि राहिलेलं जे प्लास्टिकचं असेल ना डबल पुन्हा ते राहिलं देऊया
हा.
आहे वजन काढलेलंच आहे त्यांचे.
आपण. हां, ते त्यांना देऊया असं
दिशा संतोष पवार हिनं 3.2 किलो गोळा केले होते, त्यामुळं तिला सगळ्यात जास्त
हां सगळ्यात जास्त
ए थांब जरा 2 मिनिटं, कार्यक्रम चाललाय.
गोळा केले होते, त्यामुळे तिला वह्या आणि पेन देण्यात येत आहेत.
त्यांना 2 मिनिटं जरा तुम्ही
3 वह्या आणि 3 पेन.
तीन पेन दे.
5 मिनिटं थांबा फक्त, 5 मिनिटं.
त्याचे वितरण आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच शहाजी काळंगे यांच्या हस्ते होईल.
न्या पडदेशी.